आणि लाडूचे खूप सारे फॅन्स भेटले. तुम्ही बघितलं ना, जिथे आम्ही वडिलांना कुठलीही गोष्ट, कपडे चेंज करणं, सगळं काही करणं, ह्याचं सगळं ठेव व्यवस्थित. साहिल दादा आला रे, आला रे, आला आमचा साहिल दादा.
इतक्या राहतं ना, मग ते त्रास होतो. असा घुसितो.
हो, बस इकडं.
लय तकलीफ होते. लय तकलीफ होऊ राहिली.
कटिंगवाला घरी बोलवलाय. कटिंगवाला आला का स्वच्छ कटिंग वगैरे करून त्यांना आंघोळ नाही करता येत, पाणी जाईल ना म्हणून आंघोळ पण नाही घालता येते त्यांना.
घरात बसून मला कुठून काही आणायचंच होतो मी.
आम्ही आहे ना, कशाला टेन्शन घेता, मी आहे ना.
आता यायला जागा नाही.
आम्ही आहे ना,
बाहेर गेलं म्हणजे आणतो माणूस.
नका टेन्शन घेऊ तुम्ही, काही टेन्शन नाही घ्यायचं. आम्ही करतोय ना सगळं, आम्ही करतोय ना सगळं.
हं?
टेन्शन कशाला घेता एवढं? तुम्ही बसून राहा, आराम करा फक्त.
आणि काही झालं नाही.
ते त्याने आगायला घेऊन ये जा बरं.
सगळं ठेव व्यवस्थित करून.
राजे टाकली का नाही? कुठून आणली?
पलंगवर बसा त्यांना. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे 11 आणि मी आणि माझी भाऊजे आम्ही चाललो आहे कोर्टात. साहिल तारखेला नव्हता ना मागच्या वेळेस, तर म्हटलं वकिलाला थोडंसं भेटून घ्यावा आणि अजून दुसरं पण काम आहे माझं वकिलाकडे, तर त्यासाठी चाललो आहे. आणि घरात असं सामान वगैरे पण नाही आहे काहीच, घरात राशन वगैरे काही नाही आहे. मग तिकडे येतात तर थोडंसं सामान वगैरे पण घेऊन येऊ, भाजीपाला वगैरे सगळं. तर त्यासाठी आम्ही चाललो आहे. आणि मला काल बरेचसे कमेंट आले आहे, माझ्या वडिलांच्या हायजीनविषयी बरेचसे कमेंट आले आहे. ॲक्च्युली काय झालं आहे ना, त्यांना ना आंघोळच करता येईना. आणि असं आजपर्यंत आहे ना, असं कधीच झालं नाही की माझ्या वडिलांनी आंघोळ नाही केली. ते सकाळी कोणी करो नाही करो, सकाळी 7 वाजता त्यांना गरम पाणी पाहिजे आंघोळीला. पण आत्ता ते आजारी झालेत एवढं 4 महिन्यामध्ये ना, ते फार हे झालेत म्हणजे. आणि त्यांना कसं झालं ना, छोटासा पिंपल्स आला पायाला आणि तो खूप मोठा आला आणि पायाला जखम झाली त्यांच्या. ती जखम बरी झाली ना, ते होईल कवर. आता कसं आहे ना, वय झालं का तो माणसाला तेवढं ताकद नसती ना, त्याच्यामुळे त्यांना तो एवढा त्रास होतो आहे. त्यांचे ॲक्च्युली रक्त पण कमी आहे. आणि आता मी कटिंगसाठी पण मला बरेचसे कमेंट आले की त्यांची केस किती वाढले हे ते. आता मी आली आहे तर आता मी कटिंगवाल्याला पण फोन केला आहे, त्यांची कटिंग करून त्यांना छोटे छोटे कपडे म्हणलं आणावं, बरमुडा वगैरे आणावं त्यांना.
सगळ्या गोष्टी मी करेलच, प्रॉब्लेम्स येतात त्याला आपण फेस करायचं. ही बाई आमची रडत बसली आहे. आमचे वडील रडले ना आत्ता, तिला पण रडायला आलं. तिला म्हटलं रडू नको, म्हटलं टेन्शन घेऊ नको, होत राहतं, त्यातनं निघायचं काही ना काही, एवढं टेन्शन नाही घ्यायचं सगळं. आता मी तरी काय करणार, किती करणार मी तरी प्रत्येक गोष्ट. मला पण आता लाडूचे पप्पा भरपूर काही तिकडनं बोलतात, ते बोलतात म्हणजे 2-3 दिवस झाले ॲक्च्युली ते माझ्या संग बोलतसुद्धा नाही आहे की तू तिकडनं निघून आली असं तसं, तू माझं ऐकत नाही. ह्यावेळेस कसं ना म्हणजे मी नाहीच ऐकलं. मला असं काही माझ्या घरचं जर काही प्रॉब्लेम आला, जेव्हा साहिलचा पण प्रॉब्लेम झाला तेव्हा पण मी म्हटलं मला जायचं म्हणजे जायचं. आणि आता वडील माझे 1 महिन्यापासून आजारी होते. मी माझ्या मिस्टरांना बोलले की मला जाऊ द्या, माझ्या वडिलांची तब्येत खरंच खूप खराब आहे. त्यामुळे त्यांनी माझं तिकीट काढलं आहे आणि मला इकडे पाठवलं आहे. आणि इकडे आल्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला पण क्लिअर झाल्या. मी कुठलीही गोष्ट खोटं बोलत नाही. खरंच त्यांची तब्येत खराब होती आणि मला येणं गरजेचं होतं इकडे. हे तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्याही लक्षात आल्या असेल काही गोष्टी. तर चला मग,
शुभ सकाळ, कशा तुम्ही ते मला शुभ सकाळ कशा A B C D E F G H I J K L M N O P Q S T U V.
अहो, खुर्ची सहित आणून
इकडे आले आहे पार्सल, हे पप्पांनी ऑर्डर केले. पप्पांनी मी नको नको म्हटलं तरी ऐकायला तयार नाही. त्यांनी ऑर्डर केलं आमच्या या ॲड्रेसवर. बघा आता दाखवते तुम्हाला. देखिए पापा ने आपके लिए क्या लाया, चलिए क्या भेज दिया देखिए पापा ने आपके लिए. आइए, लाडूसाठी काय पाठवलंय पप्पांनी? सरप्राईज.
येलो बैठो बैठो.
ओ <laughs> हे कुठं लावायचं
तिथं खाली.
लावायचं नाही.
बाई, काय खरं नाही रे देवा.
नाही नाही, हे नसतं लावायचं. हे बस.
लाडूची
अहो, असं बसवलं तर असं इकडं
हा
बैठो बैठो इसको बैठो.
बाहेर जर बसवलं ना तर ते लावायचं खाली,
हा हा अच्छा.
कुछ नहीं, बैठो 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 इसको.
मग त्याच्यातलं ओतून द्यायचं.
आणि टॉयलेटमध्ये ठेवायचं, पण हे सटकलं तर टॉयलेटमध्ये?
नाही सटकणार हे
नाही सकते.
हां का?
लोखंड आहे
लाडू बसून बघ याच्यावर, बस बरं.
आणि क्रीप आहे त्याला खाली.
हां, <laughs> हे टॉयलेट सीट आहे लाडूसाठी पाठवलंय पप्पांनी, कारण की आमचं इंडियन बाथरूम आहे ना, तिला बसता येत नाही खाली, तिला वेस्टर्नची सवय आहे, त्याच्यामुळे खुर्ची पाठवली पप्पांनी.
हे ते बाथरूमचं दरवाजा.
बघा.
भांडा पाठवला, भांडा बसायला.
आ <laughs> भांडे पाठवलं.
भांडा पाठवला बसायला.
तर इकडे लाडू व मामी पूजा करत आहे देवाची.
उजेड पडला, उजेड पडला तुळशी पाशी,
What is palla? What is palla? Dosi
घरातली इडापिडा बाहेर जाऊ, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ, माझा नमस्कार सर्व देवांपाशी राहो.
खड़ा है मेरा खाए खाओ खाए लक्ष्मी खड़ा लियो. बाया नमस्कार. समाज.
वाजव, बजाव.
<laughs> चला मग आता मी सगळे निघालो आहे. पोरांना पण घेऊन चालले. इकडे लाडूला पण रेडी केलं आहे. लाडू हे बघा. तिकडे आमचा भाऊ साहिल दादा, तिकडे आपला विराज. पोरांसंग असला का चांगलं वाटतं.
अरे साहिल भावाचा बर्थडे, साहिल भावाचा बर्थडे.
आपल्या बोल.
मी का मान्य काय साहिल भावाचा बर्थडे रे साहिल.
त्यांनी ना आज शॉर्ट व्हिडिओ बघितली माझी. ते लावलं तर मी बर्थडे आहे भावाचा, कोणतं रे?
साहिल भावाचा.
साहिल दादा. अरे नाही नाही, आला रे आला रे आला आमचा साहिल दादा.
हा. साहिल दादा आला.
आमच्या इथे ना एक कोणता स्मार्ट बाजार नवीन ओपन झालाय ना, तर आम्ही चाललो आहे स्मार्ट बाजारला, घरातलं सामान घेणार आहे.
हा. नवीन. क्या हुआ? क्या हुआ? क्या हुआ?
तर आता मग चला.
मुंह से बोलो, मुंह से बोलो, क्या हुआ?
तर चला तुम्ही पण, तुम्हाला पण दाखवतो घरात जे जे सामान लागतं.
क्या हुआ? मुंह से बोलो, मुंह से.
मेन मेनच घेणार आहे, जास्त नाही घेणार.
फू क्या फू फू क्या फू.
चला मग
अजून.
आम्ही आलो आहे आपला बाजार, आपला बाजार. <laughs> जायचं होतं स्मार्ट बाजारला, पण ते खूप लांब आहे, मग आम्ही कॅन्सल केलं आणि इथे आलो आहे.
हा, सुट्टेच घे, नको ते पॅकिंगचं वास येतो ते पॅकिंगच्या याचा.
हे चांगलं आहे का? ही डाळ घे आणि याच्यामध्ये ना ही मिक्स करून ठेवायची.
ही डाळ ना.
ही घे.
हा, घ्या, टाका.
मला पुरणपोळ्या खायची, आता पुरणपोळ्या खाते इकडे आल्यावर.
नाही ना, मला हे लावायची माहिती का?
<laughs> हां घे
काय म्हणतात त्याला?
लाडू. आता आम्ही इडली पण बनवणार बघा. <laughs> कोणती डाळ? उडदाची डाळ. वो नहीं चाहिए बेटा, चलिए
चवळी खाणार आहे का?
चला
मी टाकणार होते इकडे साईडला.
धर रे. हां घे, लालवाली पण ठेव. ऐक ना, अशी नको घेऊ, हे दुसरं घे. हे फोडलं ना एकदा मग मुंग्या लागतात. घे. तर ज्या मार्केटला मी आली आहे त्या मार्केटमध्ये या सर्व ताई जॉब करतात आणि यांनी मला ओळखले आणि हे सगळे माझे सबस्क्रायबर आहेत, माझे व्हिडिओ बघतात. त्यांनी सांगितले की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, लाडू खूप छान आहे. मग लाडू संग खूप त्यांनी गप्पा मारल्या आणि मग मी त्यांच्यासोबत व्हिडिओ पण बनवले. हे सगळे ना आपले व्हिडिओ बघतात आणि हे सगळे लाडूचे फॅन्स आहे. <laughs> हाय हाय कर लाडू,
30 रुपये तेवढी हाय.
दिसलं का?
हाय करू लाडू.
लाडू हाय करो, हाय कर.
चल दुसरं हे कुठे आहे?
हे कोणाचं?
अजून एक ट्रॉली आण.
रिक्षा बघावं लागेल आता, रिक्षा. तर आता सामान वगैरे झालं आहे भरून आणि आता आम्ही निघालो आहे घरी. आ रहा आहे विराज दादा, विराज येतोय गाडीवर सामान घेऊन पाठीमागून. तर आता आलो आहे आम्ही घरी. ते पोतं एवढं मोठं आलं आणताच येईना. मग विराज गेला आहे गाडी आणायला. एखादं म्हणलं त्याला, म्हणलं गाडी बघ कोणाची आणि घेऊन ये सामान.
का असं आहे का?
मामी थांबली आहे. ते तुझं काम आहे दादा. अबे बरोबर आहे का नाही?
ते नाही करत.
माझ्या वडिलांना कुठलीही गोष्ट, कपडे चेंज करणं, सगळं काही करणं ह्याचं काम आहे ना, बाया माणसाने नाही करू शकत. मग मी याला म्हणतं की तू करत जा, तेवढंच तुला पुण्य काम येईन, तुझं चांगलं होईन सगळं.
कर.
बापाचं केल्याने, आई बापाचं केल्याने चांगलं असतं.
अरे मी करतो. अरे मलाच उभं राहते रे, माझे पाय गेले ना.
पुण्य घ्या, पुण्य करा आई बापाचं. काही नाही केलं तर निदान आई बापाचं करा. माझ्या वडिलांची हिस्ट्री मी तुम्हाला सांगितली नाही आहे, ती कधीतरी सांगन, पण मला नाही वाटत ते मी काही सांगावं म्हणून इथे.
अरे ते नंतर सांगू दिवस.
जेव्हा काही गोष्टीची वेळ असते ना तेव्हा मी तुम्हाला सांगेल. आता मला ह्या विषयावर बोलायचं नाही आहे. हा काय बोलतोय हे तुमच्या लक्षात नाही येणार, पण त्या विषयावर मला काहीच नाही बोलायचं आहे. आपलं काम आहे, आपण चांगलं काम करा, आपल्याला वरतून देव आहे बघणारा. माझं एवढंच म्हणणं आहे. कोणी कसं असू दे, त्यांना वरतून देव आहे बघणारा. मी ह्या नेचरची आहे. त्याने केलं नाही म्हणून मी का करू, हे विचार कधी डोक्यात नाही आणायचे.
मी काय करू असं मी कधीच बोललो नाही. मी असं बोललोच नाही कधीच.
आता तू बोलला,
का असं नाही बोललो मी.
असं कधीच नाही बोलायचं. वरता अरे तुला मी सांगते ना, वरतून सगळं देव बघतोय, सगळ्यांना हितच बघायचंय, कळलं का? त्याच्यामुळे आपलं जे आहे ते कर्तव्य ते आपण करायचं. म्हातारा माणूस आहे, अरे एखाद्या गैरला माणूस करतो तर तो आपला बाप आहे.
करतोच आहे ना.
हा, हळू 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 फुटल फुटल फुटल.
ती काढील.
अगं बाई, माझ्या लेकीने काहीतरी फेवरेट घेतलंय आणि सापडत नाही बिचारीने.
बाई काय फेवरेट घेतलं काय माहिती.
काहीतरी फेवरेट टाकलेलं आहे तिने.
काय टाकलं फेवरेट?
काय आहे लाडो, काहीतरी घेतलंय तिने.
हे काही नाही.
मला माहिती तिने काय घेतलंय.
कातड
चिप्स घेतले नाही का तिने, ते लेसचे पिवळ्या कलरचे चिप्स घेतले, ते शोधती ती.
मग ते काय ते हाय का याच्यात?
हाय हाय,
ये
येस, <laughs> मिल गए मिल गए.
फोड गो.
<laughs>
खोलो.
अगं बाई. काय सापडलं? मला एक द्या, मला एक द्या, मला एक.
तिला किती लक्षात आहे बघ ना, आपण काहीतरी घेतले. तर हे आणलं आहे लोणचं, माझ्या वडिलांना आवडतं ना. हे बघा. तर आता संध्याकाळचे 5 वाजले आहे आणि दादांची ड्रेसिंग करायला आम्ही वरती आलो आहे. घरीच ड्रेसिंग करतोय आम्ही त्यांची.
तुम्ही झोपा ना, मला नाही लावता येणार ना.
हा ना, मग सांगा ना मला. जरा एक पण घे बरं का. आजी हिला आणायची.
हा हे आजी.
तर आता वडिलांची ड्रेसिंग वगैरे झाली आहे आणि आता आम्ही चाललो आहे भाजीपाला आणायला. घरात भाजी वगैरे पण काहीच नाही आहे. तर चला मग भाजीपाला पण घेऊन येऊ. चला, आता आम्ही आलो आहे भाजीपाला घ्यायला. हे बघा आमच्या संगमनेरचा भाजीपाला बघा.
पिशवी नाही का दादा? मग थांब ना थोड्या वेळाने येतो.
बघा, सगळं झालं, फक्त भाजीपाला राहिला. आता आलोय भाजीपाला घ्यायला. दरी कोथिंबीर घे. किती झाले?
किती 10 30.
हे बघा वांगे किती छान आहे बघा वांगे. 10 रुपयाचे पावशेर वांगे. अशी भाजी तर मला कोलकात्याला बघायला भेटत नाही. <laughs> हा जो बटाटा आहे ना, हा कोलकात्याला चंद्रमुखी म्हणतात. ह्याला इकडं जुना म्हणतात. हा जुना आहे ना, जुना. हा, मी इकडं आले का मला असं छान वाटतं, मोकळं मोकळं असं वातावरण पण बाहेरचं छान, गरम होत नाही काय नाही. <laughs> लय छान वाटतं, जाऊशीच वाटत नाही मला तिकडं कोलकात्याला. पण काय जाणार आहे मी 4-5 दिवसांनी, जास्त दिवस नाही थांबणार. चला आता मस्तपैकी भाजीपाला घेतलाय, गावरान गावरान माझी आई बनवण, आम्ही खाणार. माझी आई ना भाजी लय भारी बनवते.
हे किती किलो?
बापरे लय जड झाले.
हा, लय जड झाले.
इथं उभं कर ना, उभं कर पिशव्या. हरभरा हरभरा
अरे बरा मग.
कोलकात्याला मला हरभराच बघायला भेटत नाही. <laughs> ही कोथिंबीर जबरदस्त घेतली, मला घ्यायची नव्हती, तर पोरगे म्हटलं घ्या हो, दोनच राहिल्या. म्हटलं घे जाऊ दे, लय मोठी आहे, गावठी नाही आहे ना. पण जाऊ ते पोराचं मन बारीक पोरगं होतं विकायला. म्हणलं अहो दोन राहिल्या घ्यावं शेवटची, म्हणलं दे जाऊ दे. चला
पकड रे संतोष.
तू ये तिकडून.
तू ये ना तिकडून.
पोळी नाही भेटली, मला नाही आवडली.
पानापत भेटतील.
हे भाजी अशी ठेवली, तिला म्हणलं साप पिप निघायचा.
साप कस काय नाही, आमच्या संगमनेरला साप नाही निघत.
साप सांगून त्यांना साप नाही.
नाही नाही निघत.
मला तर भीतीच वाटली.
तुम्हाला भाजून देते ना, बघा किती भारी लागतं.
लावून जाईल.
तर आता आलो आहे आम्ही घरी, सगळा भाजीपाला वगैरे सगळं आणलं. तर आता आलो आहे घरी. आणि हो, अजून एक गोष्ट, मी तुम्हाला सकाळी बोलले होते की जायचं आहे कोर्टात, पण ॲक्च्युली वकिलाला फोन केला तर वकील म्हटले मी आज नाही आहे कोर्टामध्ये, तुम्ही उद्या या. त्याच्यामुळे आम्ही काही गेलोच नाही कोर्टात. मग असंच राशन वगैरे घेतलं, सगळं सामान वगैरे घेतलं. आज दिवसभर असंच सिम्पल आपला ब्लॉग होता आजचा. तर हे बघा आमचा भाजीपाला बघा काय काय आणले आम्ही. कांदे स्वस्त भेटले आम्हाला है ना, त्याच्यामुळं 6 किलो घेतले आम्ही. किती 140 रुपयाचे ना, 70 रुपयाचे 3 किलो.
दोन नाही, ह्या पावशेरचा ग्लास
तर हे बघा आता बनतो आहे आमच्या घरामध्ये मटर पुलाव.
अडीच ग्लास टाक.
पपई का आपली बघा ना किती छान निघाली. आम्ही 50 रुपयाची पपई घेतली. तिला म्हणलं काप एकदम गावठी, ती बाई म्हणली होती कापून खा मग पैसे द्या.
क्या खा रहे हो तुम? क्या खा रहे हो?
<laughs> खरंच चांगली दिली ग बिचारीने.
कौन सा मसाला? मसाला डाले
यम्मी अच्छा आहे बेटा, खाइये.
बक्षीस मम्मा, बक्षीस भेटतं त्याला.
हे बघा, तर इकडे बघा हा बनलेला सगळे सोलायला बसलेत. इतके सगळ्यांना हरभरा आवडतो ना. लाडू पण बघा, लाडूला शिकवलंय, तोडून तोडून ठेवती लाडू बघा.
हॅलो.
हॅलो <laughs> लगेच हॅलो म्हणती. इकडे बनला आहे मसाले भात आणि फ्लावरची भाजी.
मटन.
तर चला या जेवायला सगळेजण. हे बघा, आमची लाडो फक्त वाटाणे खाती. तर आजचा व्लॉग फक्त हाच. दिवसभरामध्ये घरात काही नव्हतं, सगळं सामान वगैरे आणलं, भाजीपाला, राशन बिशन सगळं सगळं सगळं. आणि लाडूचे खूप सारे फॅन्स भेटले. तुम्ही बघितलं ना, जिथे आम्ही किराणा भरला ना, ते आमचे व्हिडिओ बघतात हे मला माहीत नव्हतं. त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतोय. त्यांनी अचानकच लाडूला बघितलं आणि <laughs> लाडूला घेतलं. काही नाही, मग चला, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा
शेअर करा, धप्पा धप करा.
कढीपत्ता तरी वाटतं.
आणि धपाधप शेअर करा.
कढीपत्ता नाहीये.
हां.
माझ्या लेकरांनी सांगितले धपाधप शेअर करायचा, हो की नाही?
वास किती त्याला.
<laughs> चला मग, बाय बाय.
बाय.
ते बघुले.